सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे बटवा आणि लिहिलेली आहे मृणाल वझे यांनी. सुरू करते. प्रिय आजीस, एखादी गोष्ट छोटी असते की मोठी असते ही बघणाऱ्याच्या नजरेवर अवलंबून असते, हो ना? माझं लग्न झालं मे महिन्यात. प्रचंड उकाडा, ऊन, घामाच्या धारा. लग्न झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी आम्ही दोघे कोकणात जायला निघालो. कोकणात माझं सासर हे जवळजवळ 30 वर्षापूर्वी, त्यामुळे रेल्वे सुरू झाली नव्हती. सगळीकडे सरकारी बस म्हणजे STनेच प्रवास करायला लागायचा. आरामगाड्यासुद्धा फार नव्हत्या. तरी पण मी नवी नवरी म्हणून एका आरामगाडीचं आरक्षण करून आम्ही निघालो. लग्न ठरल्यानंतर 6 महिन्याने, कदाचित झाले असतील 6 महिने, माझ्या नवऱ्याने थोडीफार माहिती दिली होती मला कोकणाची. माणसांची पण थोडीफार तोंडोळख झाली होती. पण शेवटी अनुभव तो अनुभवच. त्यामुळे कोकणात घरी गेल्यावर माझं नक्की काय होणार आहे या चिंतेतच आम्ही सकाळी जवळजवळ 15 तासाचा प्रवास करून घरी पोचलो. रात्रभर बसमध्ये झोप आलीच नव्हती. असं वाटत होतं की घरी गेल्याबरोबर आंघोळ करून मस्त ताणून द्यावी. पण सासूरवाशीण होते ना. तिथे पहिला अनुभव मिळाला सासूबाईंकडून. खूप चांगला होता तो. जसं काही त्यांना माझ्या मनातलं कळलंच होतं. त्या म्हणाल्या, दमली असशील ना, अंग धुवून घे, खा काहीतरी आणि पड जरा त्या खोलीत. जेवायचं झालं की मी तुला उठवते. मी पडत्या फळाची आज्ञा घेऊन सटकले. धाकटी नणंद आलीच माझ्या मदतीला. दिवस जरा इथे बस तिथे बस करत रेंगाळण्यात गेला. माझी नजर सासूबाईंना बघत होती. त्यांचं सर्वांवर लक्ष होतं. आवाजात जरब होती. गडी माणसांकडून त्या कामं करवून घेत होत्या. संध्याकाळी मला येऊन म्हणाल्या, जरा तयार हो गं, गावातल्या 4 बायका येतील माझी सून बघायला. थोडा वेळ बस, मग कंटाळलीस तर आत निघून जा, चालेल मला. दुसरा अनुभव हा. नंतर आम्हाला दोघांना रात्री जवळ बोलावलं. मी म्हणाल्या, परवा पूजा आहे तेव्हा उद्या सगळ्या देवळात जाऊन देवधर्म आटपून घ्या, म्हणजे तुम्ही पण फिरायला जायला मोकळे. मी माझ्या जबाबदारीतून मोकळी. स्पष्टपणाचा तिसरा अनुभव.
आवडत होतं मला हे. हळूहळू मी पण आकसलेली रुळायला लागले होते. सगळं आटपेपर्यंत उशीरच झाला. त्यांचे फरमान मला, इथं काही आवरत बसू नकोस, लगेच झोपायला जा. काल ही जागरण झालंय, उद्या सकाळी लवकर उठायला हवं. 5 वाजता मी उठवते, आत्ताच उद्याची तयारी करून ठेव आणि ताबडतोब झोपायला जा. मी जरा मागे पुढे करत गेले. आमचं घर जुन्या पद्धतीचं, सोपा, पडवी, माझघर, त्यातच एक छोट्या लाकडाच्या भिंती घालून ती खोली बनवलेली होती. तिथे माझी रवानगी झाली. होता तो एकच टेबल फॅन तिथे ठेवला होता. यातून त्यांचं मोठेपण दिसायला लागलं होतं. मी शहरात वाढलेली, पहिल्यांदाच कोकणात आले होते. मला खूप अडचणी येत असणार याची पूर्ण जाणीव होती त्यांना. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा त्या माझी काळजी घेत होत्या. उठा, 5 वाजले, उशीर होईल, उठा लवकर, बस निघून जाईल. या आवाजाने मी खडबडून जागी झाले. धडपडतच उठले. अंथरूण आवरण्यात वेळ घालवू नका, मी आवरेन नंतर. पांघरायच्या चादरीची घडी उशीवर ठेवली आणि मी माझ्या तयारीला पळाले. तयारी करून आम्ही धावत पळत बस पकडली. मला एकदम सुटल्यासारखं वाटलं. मी श्वास सोडला आणि तिथेच माझा श्वास अडकला. गळ्याकडे हात जाताच लक्षात आलं की लग्नात घातलेलं माझं मोठं मंगळसूत्र गळ्यात नाही, फक्त मुहूर्तमणी गळ्यात. माझे तर धाबच दणाणलं. मी आठवायला लागले, मी तर कुठे काढून ठेवलं नव्हतं, मग ते गेलं कुठं? माझा जीव थाऱ्यावर राहीना. बरं, बस थांबवून परत पण जाणं शक्य नव्हतं. माझ्या नवऱ्याच्याही लक्षात आलं. त्याला हळूच काय घडलं ते सांगितलं. तो म्हणाला, खोलीतच पडलं असेल तर आई उचलून ठेवेल, न्हाणी घरात ठेवलं असेल तर ते मिळेल, कारण आपले कामगार सगळे जुने प्रामाणिक आहेत. तेव्हा काळजी सोड, शांतपणे आपण देवाला जाऊन येऊ. संध्याकाळी काय तो उलगडा होईल. नवरा खूपच शांत होता. मला मात्र अगदी मेल्याहून मेल्यासारखं झालं होतं. भरपूर उकाडा, घाम, त्यात मला मुंबईत गळ्यात घालायची सवयच नव्हती. त्यात त्या सारख्या जरीच्या साड्या, जीव अगदी उबून गेला होता. त्यात आता हे, मी पार रडकुंडीला आले होते. तो दिवस कसा पार पडला ते माझं मलाच कळले. इथे प्रत्येक देवाच्या ठिकाणी कोणी कोणी नातेवाईक भेटत होते. त्यांच्याशी खोटं खोटं हसून मी पुढे जात होते. कुणाला कळू नये म्हणून दोन खांद्यावर पदर घेतलेला. लोकांच्या डोळ्यात काय कौतुक, शहरातली मुलगी असून किती रीतभात सांभाळतीये.
सगळी कसरत करत करत शेवटी संध्याकाळी घरी पोचलो. येताना बसमध्ये आता आपल्याला कशाला सामोरं जायला लागणार आहे यासाठीचे डोके शिणवून शिणवून माझं खरंच डोकं दुखायला लागलं होतं. नवरा मला धीर देत होता, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. आल्या आल्या मी सासूबाईंच्या चेहऱ्याकडे बघितलं. त्या शांत होत्या. माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले. त्यांना काही माहीतच नाही का? पण मग आता मी ते कुठे शोधणार, ते सुद्धा त्यांच्या नकळत. का ही वादळापूर्वीची शांतता आहे? मला काहीच कळेना. मी हातपाय धुवून माझघरात आले. त्या माझ्याजवळ आल्या, मला हळूच म्हणाल्या, जा देवघरात, कुंकू लावून घे, सांजवात कर आणि वरती एका डब्यात तुझं मंगळसूत्र ठेवलंय ते घालून घे. चिडणं नाही, रागानं बोलणं नाही, काही नाही. मला एकदम रडायलाच यायला लागलं. माझ्या पाठीवर हात ठेवून म्हणाल्या, होतं अगं असं कधीतरी, तुला हे सर्व नवीन आहे, त्यात पुन्हा उकाडा, रात्री गळ्यातून पडून उशीत अडकलं होतं, मला अंथरूण आवरताना सापडलं. लग्न झालंय आता, मोठी हो आणि जबाबदारीने वाग, रडू नकोस, डोळे पुस. मी कोणालाही हे सांगितलं नाही, त्यामुळे त्याची चर्चा नको. मी पळतच न्हाणीघरात गेले आणि दिवसभर कोंडलेले सगळे डोळ्यातून पाझरू दिले. मनाने अंगाने पूर्ण शांत होत गेले. दोन वाक्यात त्या जेवढ्या मऊ होत्या तितक्याच कठोर होऊन गेल्या. या गोष्टीचा त्यांना तमाशाही करता आला असता, कारण ही माझ्यासाठी खूप मोठी चूक होती. पण ती एक छोटीशी चूक समजून मला त्याचा सल त्यांनी दिला नाही, हा त्यांचा मोठेपणा. म्हणूनच मी म्हणते की एखादी गोष्ट छोटी की मोठी हे ज्याच्या त्याच्या नजरेत असतं हेच खरं. तुझ्यासारख्या त्या पण नाते जपणाऱ्या होत्या. तुझीच. मंडळी, खूप छान शिकवण दिलेली आहे की आपण किती शांतपणे आलेल्या प्रत्येक गोष्टीला सामोरं गेलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. समोरच्याचा विचार केला, त्याच्या परिस्थितीचा विचार केला तर आपल्याला त्या माणसाची ती परिस्थिती का झाली आहे त्याचा उमग होईल आणि मग रागवण्यापेक्षा आपणही असं समजूतदारपणे वागू. तर खूप छान गोष्ट आहे. धन्यवाद. पुन्हा उद्या अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.